गुरुपौर्णिमेच्या पर्वावर Bhadgaon तालुक्यातील श्री क्षेत्र कनाशी नगरी ही सज्ज झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे ही गुरुपौर्णिमेनिमित्त दाढ दर्शन भक्तांसाठी खुले करण्यात येते. त्या अनुषंगाने परमपूज्य महंत खामनेकर बाबा यांनी या दाढ दर्शन करून आपले जीवन कृतार्थ करावे याबाबतचे आवाहन आज दिनांक 9 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता केले आहे. दाढ दर्शन हे दिनांक 9 जुलै व 10 जुलै 2025 या 2 दिवस सुरू राहणार असून सदर दाढ दर्शन हे ग्रामपंचायत कार्यालयाचे सभागृह येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी भाविकांनी त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात घ्यावा असे आवाहन कनाशी ग्रामस्थांकडूनही करण्यात आले आहे.
बाबाजी दंडवत.
धन्यवाद.
उद्या होणाऱ्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण दाढ दर्शन खुली केली भक्तांसाठी, तर नेमकं भक्तांना काही आपण आवाहन करणार आहात का?
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तीचा हा अवयव आहे आणि हा गेल्या 800 वर्षापासून या पंथ परंपरेमध्ये नमस्कारासाठी ठेवण्यात येतो. दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दाढ विशेष दर्शन सोहळा संपन्न होत असतो. यावर्षी 9 जुलै आणि 10 जुलै ह्या 2 दिवस म्हणजे चतुर्दशी आणि पौर्णिमा हे 2 दिवस सर्व भाविक भक्तांच्या आध्यात्मिक साधनेसाठी दाढ विशेष दर्शनार्थ ठेवण्यात आलेला आहे. सर्व भाविकांना, सर्व साधू संतांना, समस्त जनतेला आम्ही आवाहन करतो की आपण ह्या 2 दिवसामध्ये 9 आणि 10 या 2 दिवसामध्ये दाढ विशेषाचं दर्शन करून दर्शन घ्यावं आणि दर्शन करून कृत्य कृत्य व्हावं. कारण श्री गोविंद प्रभूंच्या या मूर्तिनिष्ठ प्रसादाचं 800 वर्षापासून असलेल्या या दाढ विशेषाचं दर्शनाने पाप ताप दुःख दैन्य हरण होतं, मनाचे क्लेश हरण होतात आणि जे मनोरथ आहे, ज्या प्रापंचिक जीवनामधल्या ज्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजांची पूर्तता होते. अशा प्रकारचं महात्म्य या दाढ विशेषाचं आहे. त्यासोबतच श्री चक्रधर स्वामींच्या चरणांकित कन्हैयालाल बाबा मंदिराचंही दर्शन होतं आणि अशा या दोन्हीही साधनांच्या दर्शनाने प्रापंचिक जीवनामध्ये अनेक प्रकारचे जे काही संकट आहेत ते सर्व निवारण होण्याचं सामर्थ्य या ठिकाणी आहे. आणि यासाठी आम्ही आपणा सर्व भाविकांना आवाहन करतो की आपण 9 आणि 10 या दोन्ही दिवस, ज्यांना ज्या दिवशी शक्य असेल 9 आणि 10 जुलै आपण दाढ विशेषाच्या दर्शनासाठी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा आणि कृत्य कृत्य व्हावं.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.